अमळनेर नगरपालिकेच्या भ्रष्टाचाराची मालिका उघडकीस आली असून परिश्रम सोसायटीच्या नावाने लाखो रुपयांची लुटमार सुरू आहे. गेल्या 7 वर्षांपासून सरोदेने भ्रष्टाचार करण्यासाठी बोगस मजूरच्या माध्यमातून लाखोंचा घोटाळा केला आहे. नगर परिषदमध्ये सलीम, दिलीप मोरे, आरिफ हे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत. या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना परिश्रम सोसायटीत मजूर दाखवून हे तिन्ही लोक लेखा विभागात काम करीत आहेत. रोजंदारी मजूर अकाउंटमध्ये बेकायदेशीर काम करीत आहेत. आरिफ हा सर्व टेंडर मॅनेज करतो. दुसरा खतावणी डेबुक लिहितात. नगरपालिकेत सुमारे 50 लोक अनुकंप यादीत आहेत. त्यांना रोजंदारीने काम न देता बोगस परिश्रम सोसायटीच्या माध्यमातून हवी ती माणसे नेमण्यात आलीत. यांच्या माध्यमातून सरोदेने कोट्यावधी लुटले. सरोदेसोबत महेश जोशी, भाऊ सावंत, जगदीश ठाकरे हे कोट्याधीश झालेत. या कर्मचाऱ्यांनी लाखोची मालमत्ता जमविली आहे. सरोदेने घातलेला नंगानाच नवीन आलेल्या तुषार नेरकरने सुरू ठेवला आहे. सफाई कामगार समीर बेग, योगेश संदनशिव वगैरेंना जिल्हाधिकाऱ्यांनी मूळ पदावर पाठविण्याचे आदेश केले आहेत, तरीही नेरकर आदेशाला जुमानत नाही. मिल बाटके खाऊ असा भ्रष्टाचार नगर परिषदमध्ये सुरू आहे. कॅशियर ठाकरे हा 31 मेला रिटायर होत आहे. त्याच्या जागी खास माणसाची बेकायदा नेमणूकचा प्लॅन झाला आहे. लुटमार गँगचे कारनामे परेश उदेवालने तक्रारीद्वारे केले आहेत, पण जिल्हा अधिकारी कार्यालयात या तक्रारीवर कार्यवाही होत नाही. परिश्रम मजूर सोसायटीमध्ये नपा कर्मचारी मजूर म्हणून कसे काम करतात? हे मजूर नपाचा रेकॉर्ड कसे लिहू शकतात? फ्रॉड करण्यासाठी हे मजूर सर्व टेंडर कसे हाताळतात? हा भ्रष्टाचार गेली कित्येक वर्ष सुरू आहे. तरीही वरिष्ठ जिल्हा अधिकारी, आयुक्त हे डोळे झाक करतात की मिठाईचा बॉक्स सर्वांना जातो याची तक्रार शासनाकडे झाली आहे. अनुकंपाचे कर्मचारी काम मिळावे म्हणून टाहो फोडत आहे. दुसरीकडे मजूरच्या नावे भ्रष्टाचार सुरू आहे.